नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे जवळा वांग. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी जवळा घेतलेला आहे 1 ते 2 पाण्यामध्ये धुवून, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, वांग, आगरी कोळी मसाला, हळद, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकणार आहे मी कांदा, मिरची, आता यामध्ये मी टाकणार आहे चवीनुसार मीठ. कांदा चांगला लाल होईपर्यंत शिजवून घेणार आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे टोमॅटो. कांदा आपला चांगला लाल झालेला आहे. कांदा टोमॅटो चांगलं शिजलं आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी आपला आगरी कोळी मसाला, 1 ते 2 चमच आपल्या अंदाजानुसार. हळद, आता मसाले आहेत ना चांगले तेलात शिजवून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकणार आहे. झाकण देऊन 1 ते 2 मिनिटं शिजवून घेणार आहे. आता 1 ते 2 मिनिटानंतर ह्याच्यामध्ये मी वांग कट करून टाकणार आहे आपलं. वांग 1 ते 2 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे एक वाफ काढून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटानंतर वांग्याला आपल्या चांगली वाफ आलेली आहे.
आता मी याच्यामध्ये टाकणार आहे आपला जवळा. आता हा जवळा 5 ते 7 मिनटं शिजवून घेणार आहे. एक 5 ते 7 मिनिटांनी मस्तपैकी तेल पण सुटलेलं आहे आणि आपलं हे पण वांग पण शिजलेलं आहे. आता वरून थोडी कोथिंबीर टाकायची आहे. आणि 1-2 ते मिनिटात आता आपण गॅस बंद करणार आहोत. अशा प्रकारे तयार आहे आपलं जवला वांग. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.